माझं नाव समीर शेख. आमची Nature King Bio Product Private Limited ही ऑर्गॅनिक कंपनी आहे. CONNECTit App हे मी गेली दीड वर्ष झाले वापरत आहे. या ॲपच्या माध्यमातून मला चांगला लाभ झालेला आहे माझ्या बिझनेससाठी. त्यामध्ये प्रामुख्याने बल्क सेंडर मेसेज असेल, त्याचबरोबर वेबसाईटची लिंक असेल किंवा चॅटबोट असेल. चॅटबोटच्या माध्यमातून सांगायचं झालं तर आपल्याला ज्या येणाऱ्या लीड्स असतात त्यांना आपोआप मेसेज जातो आणि त्यामधून आमचा वेळ व मेहनत वाचते. आणि या ॲप्लिकेशनमध्ये मला जो आवडलेला जो पार्ट आहे त्यामध्ये ॲटो मेसेज, आपल्याला कॉल आल्यानंतर, आपला कॉल कट झाल्यानंतर त्या व्यक्तीला मेसेज जातो, त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या व्हॉट्सअपला देखील मेसेज जातो व आपल्या प्रोडक्टची चांगल्या प्रकारे जाहिरात होते. बल्क सेंडरमुळे माझा वेळ खूप वाचलेला आहे. सुरुवातीला मी पाच पाच लोकांना मेसेज सिलेक्ट करून पाठवत होतो. आता माझ्याकडे जेवढे नंबर सेव्ह आहेत तेवढ्या सर्व नंबरांना मी एका क्लिकमध्ये, एका सेकंदामध्ये सर्व लोकांना मेसेज पाठवतो. त्यामुळे माझे काम अतिशय सोयीस्कर झालेले आहे. याच्या अगोदर मी बरेच सॉफ्टवेअर वापरले, ॲप्लिकेशन वापरले. मला अतिशय चांगला प्रतिसाद हा कनेक्ट इटचा वा वाटला, कारण त्या एकाच ॲप्लिकेशनमध्ये सर्व काही आहे. चॅटबोट आहे, ॲटो सेंडर आहे, त्याचबरोबर डेली पोस्टचं आहे आणि सगळ्याच गोष्टी एका ॲपमध्ये असल्यामुळे हाताळण्यासाठी सुद्धा अतिशय सोपं व सुरळीत आहे. आणि काही अडचण आली तर या कंपनीची लोकं आपल्याला पूर्णपणे सहकार्य करतात. तसेच.